नमस्कार, आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचा विषय आहे रजोनिवृत्ती. दोन दिवसांपूर्वी महिला दिन साजरा झाला. वेटाळ्यातल्या असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज आला की सगळ्यांनी फेटा घालून यायचा आणि बाईक रॅली काढायची. पण मेघाला जावंसंच नाही वाटलं. कारण काहीच कळेना. इतक्यात तिची चिडचिड खूपच वाढली होती. थकवा वाटणे, विसराळूपणा, अनामिक भीती आणि एकटं वाटणे हे सगळं तिला काही दिवसांपासून जाणवायला लागलं होतं. तिची मासिक पाळी अनियमित झाली होती, त्यामुळे तिला रजोनिवृत्तीची पूर्वकल्पना आली होती. पण मन काही मानायला तयार होत नव्हतं. माझी चांगली मैत्रीण असल्याने ती क्लिनिकला आली आणि तिने हे सगळं मला सांगितलं. तिला समुपदेशन करणं गरजेचं होतं. रजोनिवृत्ती ही अचानक होणारी प्रक्रिया नाही. रजोनिवृत्तीची विविध लक्षणे आपल्याला वयाच्या विविध टप्प्यात दिसू लागतात. तर याची सुरुवात म्हणजे पहिला टप्पा हा पाळीची अनियमितता यापासून होऊ शकतो. कधीकधी पाळी कमी किंवा जास्त होते, कानावाटे गरम वाफा जातात, रात्री खूप गरम व्हायला लागतं आणि झोप न लागणे हा प्रकार सुरू होतो. काही काळानंतर हातपाय, सांधे, कंबर दुखणे, सुरकुत्या दिसायला लागणे ही लक्षणे दिसायला लागतात आणि वयानुसार ती वाढत जातात. रजोनिवृत्तीमुळे सर्वात जास्त नुकसान होतं ते हाडांचं. हाडं ठिसूळ व्हायला लागतात. शिवाय हृदयरोगाचा धोकासुद्धा संभवतो. अनियमित मासिक पाळी येणे, मूड स्विंग होणे, लघवीचं प्रमाण कमी होणे इत्यादी ही प्री रजोनिवृत्तीची म्हणजेच रजोनिवृत्तीच्या आधीचं लक्षण असू शकतं. समुपदेशन झाल्यावर मेघाला जरा बरं वाटायला लागलं आणि ती हसतमुखाने घरी निघाली. शेवटी वयोपरत्वे शरीरात होणाऱ्या बदलांना आपण स्वीकार करणं गरजेचं आहे. महिला दिवसानिमित्त सांगणं एवढंच की रोजचं आयुष्य जगताना क्षणभर विश्रांती घे. चार पावलं थांबून कधीतरी स्वतःला धन्यवाद दे. आई, ताई, बहीण, मुलगी तू नेहमीच असतेस. कधीतरी स्वतःची मैत्रीण बनून तुझ्यातल्या प्रतिभेला वाव दे. दुसऱ्यांची मनं जपणारी तू तुझ्या मनात जरा डोकावून बघ. आपल्या आवडत्या गोष्टी करून आज तू मनसोक्त जगून तर बघ. चला तर मग परत भेटूयात. नमस्कार.